सांगलीतील चिंतामणीनगर रेल्वे पुलाचे काम संथ गतीनं सुरू असल्याने पर्यायी मार्गाने वाहतूक सुरू आहे. पुलाच्या कामाबाबत सातत्यानं नागरिकांकडून तक्रारी येत आहेत. मात्र कामाला गती मिळत नसल्याने संबंधित ठेकेदारासह रेल्वे विभागाला नोटीस बजावण्यात यावी अशा सूचना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितलं. सांगली मिरज रेल्वे पूल दुपदरीकरण करण्यास रेल्वे प्रशासन तयार असून जिल्हा प्रशासनाने सहा पदरीकरण झाले पाहिजे अशी भूमिका घेतली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी म्हणाले, सांगली ते तासगाव रस्त्यावरील चिंतामणीनगर रेल्वे पुलाच्या कामाची एकतीस ऑगस्टपर्यंतचीच मुदत दिली होती. मुदतीच्या कालावधीत रेल्वेचे काम पूर्ण करण्यात संबंधित ठेकेदाराला अपयश आले आहे. सांगली तासगाव रस्ता बंद असल्याने लोकांना पर्यायी मार्गाने जावे लागत आहे. मागील काही महिन्यांपासून लोकांची गैरसोय होत असून नागरिकांमधून सातत्याने तक्रारी दाखल होत आहेत. याबाबत जिल्हा प्रशासनही पाठपुरावा करीत आहे. मात्र कामात सुधारणा होत नसल्याचे स्पष्ट झाले. चिंतामणीनगर रेल्वे पुलाचे काम संबंधित ठेकेदारानं मुदतीमध्ये काम पूर्ण न केल्याप्रकरणी संबंधित ठेकेदार रेल्वेला नोटीस बजावली जाणार आहे. तसेच संबंधित पुलाच्या कामासाठी मुदतवाढीचा प्रस्तावही आमच्याकडे आला नसल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले.
आज रोजी सात लाख दहा हजार सातशे बहात्तर पात्र करण्यात आलेली आहे. पात्र आहे, पूर्णतः अपात्र आहे नाईन हंड्रेड ट्वेंटी थ्री आणि कारवाईमध्ये जे आहे ते दहा हजार आठशे बत्तीस. म्हणजे एकंदरीत तुम्ही बघितलं दहा हजार म्हणजे अराउंड नाईन्टी फाय पर्सेंटपेक्षा जास्त लोकांना आपण पात्र दिलेली आहे. तर जवळपास आपला जिल्ह्यामधला सदर योजनेच्या सॅच्युरेशन मोडवरती आपण आलेली आहे. यामध्ये सदर ह्या योजना यश मोठ्या प्रमाणे यशस्वी करण्यासाठी सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग दिलेली आहे, सर्वांनी सहकार दिलेली आहे. महिला, त्याचबरोबर सर्व लोकप्रतिनिधी, पत्रकार बंधू आणि त्याचप्रमाणे आपला अधिकारी, सर्व लोकांनी खूप चांगलं काम केलं. सो देअरफोर हा आणि येणाऱ्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणातला प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिला मेळावा होतोय, तर महिला मेळावा होण्याची शक्यता आहे. तर जेव्हा आपल्याकडे तारीख फायनल झाल्यानंतर आपण कळवतो, त्यावेळी देखील सर्वांनी आपला आपला उपस्थिती नोंदवावी.